बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर या ठिकाणी या उमेदवार म्हणून नाहीत. त्यांचे जरी या ठिकाणी उमेदवार उभा केला असले ते गेल्या वेळीपेक्षा एवढी मतं खाण्याची शक्यता अजिबातच नाही, कारण त्यांचं तिथे म्हणजे त्यांचं कामही नाही. बाळासाहेब एक स्वतंत्र वलय होतं, स्वतंत्र नेतृत्व होतं, बाबासाहेबांना नातू म्हणून त्या ठिकाणी जनतेने त्यांना स्वीकारलेलं होतं. म्हणून काय सगळेच या ठिकाणी बाबासाहेबांचे नातू नाहीत. वंचितच्या नावाखाली कोणी उठून सुटून काय ते करेल, पण ते ती लोकं या ठिकाणी आमचे ॲक्सेप्ट करत नाहीत आणि निश्चितपणे ती मतं या ठिकाणी काँग्रेसला पडणार आहेत.
प्रणिती शिंदेना तुम्ही पाठिंबा देताय, मग प्रणिती शिंदे काय डेव्हलपमेंट करतील अशी अपेक्षा आहे तुम्हाला?
नाही, या ठिकाणी बघा, मी सांगतो गेल्या 3 वर्षाचा अनुभव आपल्या सोलापूर शहरमध्येमध्ये त्यांनी आमदारकी म्हणून भोगलेला आहे. 3 वेळा त्या निवडून आलेले आहेत. काम करण्याची पद्धत त्यांची चांगली आहे. भले त्यांचा थोडक्यात काय स्वभाव असे लोक म्हणतात ते स्वभाव तसा आहे, त्या स्वभावाशी आपल्याला देणं घेणं नाही, परंतु ते लोकांशी जनतेशी ताबडतोब ज्या ठिकाणी काय घडलं, काय प्रकार घडला त्या ठिकाणी जातात, त्यांना भेट देतात, काय मदत करायची मदत करतात. आणि तो अनुभव या ठिकाणी आमच्या सोलापूरकरांना मोठ्या प्रमाणात आहे. तो अनुभव घेऊन या ठिकाणी सोलापूर शहराच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणे ते काम करतील असा आम्हाला विश्वास आहे.
आशा आहे.
Republican party of India Pranititai Shinde यांना खुलं समर्थन करत आहे निवडणुकीमध्ये, त्यामुळं वंचितमध्ये आणि रिपब्लिकन पार्टीमध्ये काही दुतर्फी होणार का असं वाटतं?
नाही, वंचित कसं आहे माहिती आहे का, वंचित आघाडी स्वतंत्र, बाळासाहेबांची स्वतंत्र संघटना, स्वतंत्र पक्ष आहे. आमचे Republican party of India he Republican party of India doctor Babasaheb आंबेडकरांनी निर्माण केलेला पक्ष आहे. 1957ची रजिस्ट्रेशन जी बाबासाहेबांनी स्वतः म्हणजे ज्या पक्षाची घटना लिहिली होती तो पक्ष म्हणजे हा आमचा रिपब्लिकन पक्ष. त्या पक्षाचे आज जवळजवळ 4 अध्यक्ष झाले, म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष. आता शेवट आमच्या आता सध्याचे जे अध्यक्ष आहेत ते बेंगलोरचे माजी आमदार एस राजेंद्रन असून त्यांच्याकडं अध्यक्षपदाचे सूत्र आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्राभर या ठिकाणी देशभर आम्ही या ठिकाणी काम करतो. आणि ते करत असताना देशाचे सरचिटणीस म्हणून रासू गवई त्यांचे जे म्हणजे भूतपूर्व अध्यक्ष होते रिपब्लिकन पक्षाची, त्यांच्याकडे जी धुरा आज या ठिकाणी आहे आणि ते या ठिकाणी म्हणजे पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी घेत आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. त्यामुळे आमचं स्वतंत्र आहे रिपब्लिकन पक्ष आणि वंचितचं काय आमचं संबंध.